मी या ठिकाणी जाहीर करतो. मित्रांनो, आदरणीय वसंत अण्णांनी सांगितल्याप्रमाणे गाव पातळीवर जी छोटी मोठी कामं आहेत, फक्त एक गल्ली जर सोडली जवळपास सगळंच गाव हे कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे आणि ती गल्ली सुद्धा आपण पुढच्या काळामध्ये प्रस्तावित केलेली आहे. मंदिराकरता सुद्धा आपण दहा लाख रुपये सुचवले होते, पण ते दहा लाख मध्ये ते बसत नाही, म्हणून आपण ती प्रमा रद्द करून तिला वीस लाख रुपये आता आपण प्रस्तावित केलेले आहे. त्यामुळे एक सुंदर पद्धतीचं मंदिर उभं करण्याचा आपला जो मानस आहे गावकऱ्यांचा, त्याला आपण सगळ्यांनी दुजोरा दिलेलाच आहे. त्याचप्रमाणे आपल्या सगळ्यांना माहिती की नांद्रा ते ममुराबाद या रस्त्याला जवळपास आपण तीन कोटी रुपये मंजूर केले, त्याचं काम सुरू आहे. आणि नांद्रा खुर्द ते आमोदा याच्याकरता दहा कोटी रुपये निधी आपण या ठिकाणी मंजूर केलेला आहे. राहिला नांद्रा कडे येणारा जो धामणगावकडचा रस्ता आहे, आताच जनाप्पा आणि आमचा गाडीमध्ये विषय झाला, नाना भाऊंना आम्ही विनंती केली कारण तो रस्ता त्यांनी घेतलेला आहे, ऑलरेडी तो रस्ता मंजूर आहे. पण त्यांना आम्ही विनंती केली आहे की पावसाळ्याच्या आत सिंगल लेअर जरी करून दिला तर आमची ट्रॅफिक क्लिअर होईल, म्हणजे एस टी बंद राहणार नाही. नंतर तुम्ही पावसाळ्यानंतर डांबरीकरण केलं तरी चालेल, पण आता जे मेन बारके बारके पॅचेस आहे ते पॅचेस जरी भरून दिले तर शंभर टक्के ट्रॅफिक ही सुरू राहील. रस्ता मंजूर आहे, रस्ता मंजूर नाही असं नाही, रस्ता मंजूर आहे, वर्क ऑर्डर झालंय, टेंडर होऊन वर्क ऑर्डर होऊन कामाला आता फक्त सुरुवात करायची आहे. त्यामुळे त्या रस्त्याकरता आपण सगळ्यांनी निश्चिंत राहायचं आहे. आपण मागच्या काळामध्ये सुद्धा आपल्या गावामध्ये कॉन्क्रिटीकरणच्या गल्ल्या, खास करून तरुण माणसांची, मुलांची जी मागणी होती व्यायामशाळेची, ती व्यायामशाळा पण आपण केली आणि त्यात साहित्य पण आपण चार लाख रुपयाचं दिलं, जेणेकरून तरुण मुलांना या ठिकाणी व्यायामाचा लय असावा आणि येणाऱ्या ज्या कॉम्पिटिशन एक्झाम आहे त्याच्यामध्ये शारीरिक चाचणी ही सगळ्यात महत्त्वाची असते, तर त्याच्याकरता सुद्धा आपण काम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. नांद्रा गाव असेल किंवा खापरखेडा असेल, खापरखेडा फाटा ते खापरखेडा गाव याचं सुद्धा कॉन्क्रिटीकरणचा रस्ता मंजूर आहे आणि ते सुद्धा या युवांनी घेतलंय, अनिल दादांनी तो रस्ता घेतलेला आहे. फक्त आपल्या या दोघं मंडळींनी हे कामं जर सुरू केले तर मला नाही वाटत की या परिसरामधले जे मेन रस्ते आहेत, शेत रस्ते निश्चितपणाने आपले अपूर्ण आहेत किंवा सुरू व्हायचे आहेत, म्हणजे सध्या जो रोज येण्याचे रस्ते आहेत त्यांची कुठेच अडचण राहणार नाही. कारण मंजुरी हा विषय जो आहे मंत्री म्हणून किंवा आमदार म्हणून तो करण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न केलेला आहे आणि हे मी करतोय, हे माझं कर्तव्य आहे.
हे काय मी आपल्यावर उपकार करतोय की बुवा आपण आपण काही मी फार मोठं काम करतोय तुमचं, असं नाही आहे. तुम्ही मला निवडून दिलं, तुमच्या आशीर्वादामुळे मी निवडून आलो, तुमच्या आशीर्वादामुळे मंत्री झालो, त्याच्यामुळे मी ही कामं करतोय. आणि मला खात्री आहे की आपल्या गाव जरी छोटं असलं तरी या गावाने कायमस्वरूपी माझ्यावर आणि आपल्या सगळ्या या परिसराच्या लोकांनी खूप प्रेम केलेलं आहे. आणि या या निवडणुकीत आपल्याला माहीत होतं की चौफेर वातावरण सामाजिक पद्धतीचं तयार करण्यात आलं, तरी सुद्धा आपण लोक सांगत होते की मराठा पाटील समाज गुलाबराव पाटलांना मत करणार नाही, कोळी समाजाचं काही खरं नाही, लेवा पाटील मत देणार नाही, धनगर तर देणारच नाही. पण या ठिकाणी मला सांगायला अभिमान वाटेल की ऐंशी टक्के कोळी समाजाने, ऐंशी टक्के लेवा पाटील आणि मराठा समाजाने सुद्धा मला पन्नास टक्के मतं दिली, धनगर समाजाने सुद्धा मला ऐंशी टक्के मतं दिली. त्यामुळेच आपल्या आशीर्वादामुळे मी आज या ठिकाणी साठ हजार मतांनी निवडून येऊ शकलो. पण आपण काळजी करण्याची गरज नाहीये. पालकमंत्री जरी झालेलो असलो तरी आमदार हे जे कर्तव्य माझं आहे ते पूर्ण करण्याकरता मी आपल्याशी कटिबद्ध आहे. आपण ग्रामसेवक आप्पाच्या बाबतीमध्ये त्यांची बदली होऊ नये अशी मागणी पण केलेली आहे. त्यांची बदली माझ्याशिवाय होणारच नाही, त्यामुळे त्यांनी कितीही प्रयत्न केला तर सीओची बदली कशी थांबवायची, कारण की अण्णा पण पंचायत समिती मेंबर होते, त्यांनाही माहिती आहे की सीओ पाशी की आम्ही जर सांगितलं तर यांची बदलीच करायची नाही प्रल्हाद भाऊ, तर बदली होण्याचा विषयच येणार नाही.
ते आपण आपण विश्वास बसत नाही.
त्यामुळे आपल्याला काही काळजी करण्याची गरज नाही, त्यांची बदली होणार नाही. आणि आपण येणाऱ्या एक महिन्याभराच्या आत जे मंदिराचं मेन काम आहे ते मंदिराचं काम लवकरात लवकर महिन्याभराच्या आत सुरू करू, एवढं वचन मी आपल्याला या ठिकाणी देतोय. आणि मंदिराचं काम करत असताना माझी विनंती आहे, हे जुनं मंदिर आहे, थोडीशी ज्याला आम्ही प्रत्येक जण अध्यात्मावर प्रत्येकाचा विश्वास आहे, तर थोडंसं ब्राह्मणाचाही सल्ला घेऊन आपण त्याचा विचार करावा असं मला या ठिकाणी वाटतं.
हो हो
कारण की मंदिर आपण बांधणारच आहोत, पण मंदिर बांधत असताना थोडंसं ब्राह्मणाकडून सल्ला घेऊन त्यांच्याकडून दिशा वगैरे या ज्या गोष्टी असतात, काही लोक मानत नाही, विधिवत जर केलं तर आपलं चांगलं होईल, आपण ते तर करूच, पण त्याच्याबरोबर ते मंदिर बांधत असताना त्या ठिकाणी रोज साधना कशी होईल, महिलांकरता सगळ्यात आवडता विषय तोच आहे, श्री शिवाय नमस्तुभ्यम, एक लोटा जल सब समस्या का हल.
हो. विधी करून हो हो.
त्यामुळे महिलांकरता ते मंदिर होणं फार गरजेचं आहे आणि ते करण्याचं आश्वासन नव्हे वचन देतो. याचं कारण आता काही जास्त कामं या गावाची शिल्लक नाही आहे. दोन्ही कल्ल्या आणि कॉन्क्रिटीकरण तुम्ही जर स्मशानभूमीचं आजच सुचवलं तर नाविन्यपूर्ण आणि जनसुविधेमध्ये आपल्याला आमदार फंडाचा हेड न वापरता डीपीडीसीच्या हेडमध्ये आपण स्मशानभूमीपर्यंतचा रस्ता जर कॉन्क्रिटीकरण करायचा असेल तर तो सुद्धा आपल्याला करता येतो. त्यामुळे ग्रामसेवक आप्पांना सांगेल की तुम्ही जनसुविधेमध्ये मला कडे सुचवा, त्याच्यामध्ये मी कॉन्क्रिटीकरण रस्ता करून देतो. स्मशान भूमीचे हे शेड आहे का तिथे का बनवावं लागेल ते पण तुम्ही रस्ता सुचवा, आपण तो शंभर टक्के करून घेऊ. आप्पा तुम्ही मागं लागून तो प्रस्ताव लवकरात लवकर जर दिला तर तीन तारखेला आपली तीन जूनला डीपीडीसी आहे, त्याच्यामध्ये आपण या कामाला सुद्धा मान्यता शंभर टक्के घेऊ आणि स्मशानभूमीचा सुद्धा रस्ता डांबरीकरण न करता सिमेंटीकरण करू, जेणेकरून कायमस्वरूपी त्याचा विषय संपून जाईल. म्हणून मी आपल्याला खात्री देतो की ही जी छोटी मोठी कामं आहे हे करणं हे जे आद्य कर्तव्य आहे ते करण्याचा या ठिकाणी प्रयत्न मी केलेला आहे. मागच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की आपले शेतकरी, या शेतकऱ्यांचं केळीचंही नुकसान झालेलं आहे. तापमानामध्ये आपला तालुका बसलेला आहे. तीन दिवस जे तापमान असतं त्या तापमानामध्ये आपला तालुका बसलेला आहे. आता जरी पंचनामे केलेले असले आणि आपल्याला मनामध्ये भीती असली की भाऊ आमचं पीकचं नुकसान झालं पण तलाठी आप्पा आला आणि तलाठी आप्पाने फक्त पन्नासच टक्के आम्हाला ग्राह्य पकडलं, तर काळजी करू नका. जरी या पावसामध्ये तुम्ही बसत नसलात, जरी या वादळामध्ये तुम्ही काही प्रमाणामध्ये बसत नसलात, तरी तापमानामध्ये बसल्यामुळे आपल्याला चौऱ्याऐंशी हजार पर हेक्टर हे पैसे शासनाला द्यायचेच आहे. त्यामुळे आपण डोक्यातून ह्या शंका काढून टाका, कारण काही लोक पिल्लू सोडत राहतात आणि अशी शंका असली ना तर मंत्री काय परमेश्वर नाही आहे, मंत्री हा माणूसच आहे. तर तुम्ही कधी मला विचारलं पाहिजे. शेवटी सालदाराचं कामच आहे मालकाचं ऐकायचं आणि मी तुमचा सालदारच आहे. त्यामुळे मालकाने हे विचारलं पाहिजे की बाबा याचं काय होईल, तर मी आपल्याला माझ्या परीने जे होण्यासारखं आहे ते निश्चित सांगेल आणि अडचण जर असेल तर तेही सांगेल. त्यामुळे काही लोक आपल्या शेतकऱ्यांना असं सांगत आहे की बुवा आता काय झालं, आता पंचनामा झाला आणि पंचनाम्यानंतर पन्नास झाडं पडले तर पन्नासच झाडं पकडतील, तो पकडो का ना पकडो, पण आपण तापमानात बसलोय, तापमानामध्ये उलट जास्त पैसे येतील, हे तरी बत्तीस हजार येतात, ते जास्त पैसे येतील. त्यामुळे केळी उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा ही माझी नम्र प्रार्थना आहे, कारण की काही काही कृषी अधिकाऱ्यांना हेच कळतच नाही. अरे नुसतं केळीचा खांबा जरी हलला ना तरी गेलं ते पीक. त्यांना असं वाटतं की हे उभं आहे, अरे उभं काय, ते पुरं मूळ जर हललं तर दिसतच नाही ते, आणि दिसलं बी तर ते त्या पद्धतीचं दिसत नाही जशी रास पाहिजे. म्हणून केळी उत्पादक शेतकरी आपले या भागामध्ये जे आहेत त्यांना माझी नम्र प्रार्थना आहे की तुम्ही निश्चित राहा.
आपल्याला सप्टेंबर महिन्यामध्ये हे पैसे प्राप्त होतील. आता पंचनामा झालेला आहे, याचा नाशिक विभाग कृषीकडनं हा प्रस्ताव शासनाकडे येईल. कॅबिनेटमध्ये आल्यानंतर आपली चर्चा झालेली आहे कॅबिनेटशी, विमा कंपन्यांशी आपली मिटिंग झाली जळगाव जिल्हा कलेक्टर ऑफिसमध्ये. त्यामुळे आपण शेतकऱ्यांनी निश्चिंत राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. येणाऱ्या काळामध्ये दिवसा लाईट मिळण्याकरता आपण जळगाव तालुक्याचा एकशे बत्तीस केव्हीचं जे शिरसोलीचं केंद्र बनवतो आहे, तर पार्ट बी मध्ये आपण धानोरा सुद्धा प्रस्तावित केलेला आहे. आणि मला खात्री आहे की धानोरा आता नंदगावचा आपण एम एस सी बीचं बत्तीस तेहतीस केव्हीचं काम सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर विटनेरला आपण दहा एम व्हीचा ट्रान्सफॉर्मर आणलेला आहे. मसावतला आपण नागदुरीकडनं लाईन आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. विटनेरला आपण चौदा एकरमध्ये सोलर प्लांट बसवला आहे. तिथे तीन हजार शेतकऱ्यांना दिवसा सकाळी सात ते संध्याकाळी सहा पर्यंत दिवसाची लाईन मिळेल. तर आपला प्रयत्न हाच आहे की हा पावसाळा आटपल्यानंतर आपल्याला सुद्धा दिवसा आठ तास लाईन कशी मिळेल याच्या मागे मी लागलेलो आहे. आणि मी आपल्याला खात्री देतो, इथेच नाही जळगाव जिल्ह्यामध्ये आता चोपड्यामध्ये सुद्धा आजपर्यंत एकशे बत्तीस केव्ही नव्हतं, पण लताताई सोनवणे आमदार असताना आणि चंदू अण्णा नंतर आमदार झाले, पण त्या वहिनींच्या काळामध्ये एकशे बत्तीस केव्हीचं ट्रान्सफॉर्मर मंजूर करण्याकरता शंभर कोटी रुपये मंजूर त्यावेळेस त्या महिला असल्यानंतर सुद्धा त्यांनी मंजूर केल्या. म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की सध्या शेतकऱ्यांना काय पाहिजे? रस्ता पाहिजे, त्याचबरोबर लाईट पाहिजे आणि पाण्याची सुविधा पाहिजे. याच्या व्यतिरिक्त लोक आपल्याकडे काहीच मागत नाही. तेच करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत.